नमस्कार मित्रांनो, आपल्या घरच्या मागे छोटंसं गार्डन आहे मित्रांनो. आपल्या गार्डनमध्ये सगळे प्रकारचे झाड आहेत मित्रांनो. हो काय मित्रांनो, गावरान चंदनाचं झाड आहे. पक्ष्यांनी खाऊन खाल्ल्यानं इथं त्याचं पडलं आहे मित्रांनो. त्याचं फळ खाल्ल्यामुळे इथं बी त्याचं बघा मित्रांनो. झेंडूचे झाडं पण लावले आपण, किती छान फुलं लागलेत बघा. इकडे आंब्याचं झाड पण आहे मित्रांनो एक. भरपूर आंब्याचे झाड आहेत मित्रांनो, एक पाच सहा आंब्याचे झाड आहेत, अजून छोटे छोटे आहेत मित्रांनो. काही इकडे एक छोटं आंब्याचं झाड आहे. हे सगळं आपल्या घरच्या मागे मित्रांनो, पाणी घालायला पण जवळ पडते म्हणून इथं घर घरच्या जवळच लावले मित्रांनो उन्हाळ्यात ते. बघा झेंडूचे फुलं तर आपण भरपूर लागलेत मित्रांनो. आता ब काही लागलेत, काही अजून बारीक आहेत मित्रांनो. हे स्वस्तिकचं झाड दररोज फुलं भेटतात मित्रांनो देवाला घालायला ह्या झाडाने. हे बघा कांदे फुटलेले मित्रांनो इथं लावले मित्रांनो, मस्त आले ह्याला पात बघा. भज्जे पकोडे करून खायला चांगले मित्रांनो कांदेची पातानी. हे दासोळाचं झाड बघा, देवाला घालायसाठी दररोज फुलं येतात मित्रांनो. हो बघा गुलाबाचं झाड पण लावलं आहे मित्रांनो, अजून छोटा आहे मित्रांनो. नंतर काही दोडक्याचे वेल, मस्त दोडके लागले आहेत मित्रांनो. आम्हाला घरच्या पुरते रोज खायला. हो का बघा छोटंसं फळ आले दोडक्याचं. टोमॅटो पण लावले मित्रांनो, चार बुडं. का बघा छोटे छोटे टोमॅटोला पण लागलेत मित्रांनो. एवढं जागा आहे मित्रांनो. अजून हे लिंबाचे झाडं मोठे असल्यामुळं खाली तरकारी येत नाही तेवढे मित्रांनो. लिंबाचं झाडं तोडणी म्हणून तोडण्या गेला मित्रांनो. सावली पाहिजे आपल्याला घरच्या.